हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि मी, वहिनी, लेकरं, विशाल सगळे चाललो चाकरवाडीला कथा ऐकायला. शिहोरच्या महाराजांची कथा आहे प्रदीप मिश्राचे, तर त्यांची कथा त्याच्यामुळे पंडित प्रदीप मिश्राचे.
पंडित
तर आरोही पण येते, तर आम्ही पण चाललोय. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि तिथलं सगळं तुम्हाला मी दाखवते. उशीर झाला, पहिलाच दिवस आहे आज, उशीर झाला पण ठीक आहे, थोडंसं लेट गेलं तरी चालेल, पण जायचं आहे. तर सगळे झाले ते बघा, तनिष्का पण पर्स वगैरे घेऊन तयार आहे.
मला दाखव.
हे बघा,
आणि आज मी लई खुश आहे.
हम्म, तर निघालो आम्ही आता. वहिनी पण इकडे झाल्यात तयार.
Let's go everyone.
हो चला. काय हो ते पाठचं काय वाजायला रे?
नाही.
कवर आहे का? निघाले का काय?
चिटकावं लागतोय त्याला. गाडी भेटली का तुझी?
हे सगळे लोक कथेला चाललेत, आम्ही आत्ता चाललोय, आत्ता चाललोय आम्ही. आम्ही पण चाललो ही तनिष्का इकडे, लेकरं. चला तुम्हाला ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आतमधलं पण दाखवते तुम्हाला. आता बसायला जागा वगैरे भेटेल का नाही माहीत नाही, कारण आम्ही खूप उशीर आलो. उद्या लवकर येणार. दम लागायला चालून चालून. हे बघा, एवढी लोक चालले एवढे.
हा गडीवर नाही, आता नाही, आता काय देऊ राहिलं.
चला. हे बघा, हे इथे कथा चालू आहे चाकरवाडीच्या मंदिर.
काय ग दरवाजा?
हम्म कंटाळा आला चालायचा. टमटमवाल्याने पण लांब सोडलं तिकडे. तनिष्का तिकडे आहे. तर आम्ही आलो तिथे पंडालमध्ये, कथा आहे तिथं. तर बघा इकडे महिला लोक, इकडे काय वहिनी वगैरे तिकडे बसलात पलीकडं आणि खूप गर्दी आहे. आम्ही उशीर आलेलो, म्हणजे आम्हाला जास्तीत जास्त अर्धा तास ऐकायला भेटली, पण ठीक आहे उशीर झाल्यामुळं. आणि गर्दी तर खूप हे.
आता जाऊन बसा ना.
हे तर काहीच नाही, बसून तुम्हाला दाखवते. उभारल्यावर भरपूर गर्दी आहे आणि त्या साईडला पण आहे आणि ह्या साईडला पण आहे, दोन्ही साईडला आहे गर्दी खूप आहे. उद्या पण यायचा विचार चालू आहे, बघूया. तर आजचा पहिलाच दिवस आहे. तिकडं पुढं नाही ना जायला येत. बघा गर्दी किती आहे बघा, फक्त भरपूर आहे. अय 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 हात पकड.
लेकरांना लाव.
तन्मय कुठं आहे? तनिष्का कुठं आहे?
गेली दुर्वा दीदी घेऊन.
तुम्ही लई हळूहळू चला लवकर. कुठं आहेत काकू? चला, लयच गरम होईल बाबा.
थांब बाई, कोण बाई?
कसली गर्दी आहे बघितलं? तर प्यायचं पाणी काय
घे जा पुढं आणि घे तोंडावर पाणी लगे पटकन सरकवता पोराला. बाटल्या पुन्हा भर ए सध्या. दोन मिनिटं सरक रे बाया जरा.
ते बेलाचं झाड आहे का मग?
हो.
हे बेलाचं?
होय, बेलच.
हे काय हे मंदिर त्या साईडला ही.
तिकडे तिकडे.
हा इथं एक आहे. किती गर्दी आहे. शिहोरच्या शिहोरच्या महाराजांची कथा होती आज पहिला दिवस, एवढी गर्दी बापरे. इकडे पण बघा किती गर्दी.
पहिल्यांदाच मी असं पंडालमध्ये बसून कथा ऐकले, भारी वाटलं. थोडंसं उशिरा आले पण अर्धी थोडीच ऐकायला भेटली, पण ठीक आहे, पहिला दिवस सुरुवात तर झाली.
जाऊ ठीक आहे. नाही बाई, खरंच मला नाही काय वाटत. होय ग. छोटा छोटा मंदिर
असलं ऊन लागायले. हो
दादा घरी जरी येऊन बसले तरी बरं, आपलं लेकरं घेऊन घरी बसायला नाही.
काय हा
दुर्वा दुर्वा,
चला चला. अगं बाई, आता बाई काय मग इथून नव्हता आला आपण.
तुम्ही तिकडून आलता ना?
अयो
दगड आहे गुरु, हो दगड आहे इथं. दगडाचा आधार घे ना हाताला. दगड आहे ना, येड्यासारखं काय करते? चल दगड आहे, धर हात धर, तनिष्का सोड, धर ग.
काय बाई,
केदारनाथ, मल्लीनाथ, त्या बी देवा सगळं दाखवावं लागतं.
जत्रा जत्रा सुटल्यासारखी झाली. ए त्या मामाच्याकडे जायचं ना.
कोण आहे? कोण आहे काय विचारू नका. आदल्या दिवशी यावं लागतं सकाळी आठ वाजता, कारण घरी येऊन बसा म्हणायचं. आपण रोज खाणार किती किंमत असते.
गर्दी किती आहे ना अजून पण.
कुठे जायचं म्हणलं तरी इथं गळ्यात घेऊन चालायचं आणि पुन्हा आमची ऐकून घ्यायचं.
ओ सॉरी.
हो.